नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. तेही लक्षात राहतील असे साधे सोपे आणि छोटे उखाणे. उखाणे खूप सुंदर आहेत. लक्ष देऊन ऐका म्हणजे उखाणे तुमच्या लक्षात राहतील. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. रोज संध्याकाळी तुळशीला लावते दिवा. रोज संध्याकाळी तुळशीला लावते दिवा. रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला हवा? रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला हवा? उखाणा नंबर 2. या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी. या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी. रावांचे नाव घेते आमच्या लग्नाला चंद्रसूर्य आहेत साक्षी. रावांचे नाव घेते आमच्या लग्नाला चंद्रसूर्य आहेत साक्षी. उखाणा नंबर 3. कपाळी लावली टिकली चंद्रकोर. कपाळी लावली टिकली चंद्रकोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. उखाणा नंबर 4. हिरवी हिरवी गार झाड नदीच्या काठी. हिरवी हिरवी गार झाड नदीच्या काठी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. उखाणा नंबर 5. गोऱ्या गोऱ्या हातावर फुलतो मेहंदीचा रंग. गोऱ्या गोऱ्या हातावर फुलतो मेहंदीचा रंग. रावांचे नाव ऐकण्यात माझ्या सख्या झाल्या दंग. रावांचे नाव ऐकण्यात माझ्या सख्या झाल्या दंग. उखाणा नंबर 6. आभाळ भरले चांदण्यांनी चंद्र मात्र एक. आभाळ भरले चांदण्यांनी चंद्र मात्र एक. नितीनरावांचे नाव घेते लिंबरकरांची लेक. नितीनरावांचे नाव घेते लिंबरकरांची लेक. उखाणा नंबर 7. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले. रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. उखाणा नंबर 8. माहेर सोडताना डोळे झाले ओले. माहेर सोडताना डोळे झाले ओले. रावांच्या संसारात अश्रूची झाली फुले. रावांच्या संसारात अश्रूची झाली फुले.
उखाणा नंबर 9. हसत खेळत आमच्या संसाराची वर्ष सहज लोटणार. हसत खेळत आमच्या संसाराची वर्ष सहज लोटणार. रावांसोबत मी वयाची शंभरी गाठणार. अहो, रावांसोबत मी वयाची शंभरी गाठणार. उखाणा नंबर 10. प्रेमाच्या या रंगीन प्रवासात घट्ट जुळले मन. प्रेमाच्या या रंगीन प्रवासात घट्ट जुळले मन. राव आहेत माझे नंबर वन. राव आहेत माझे नंबर वन. उखाणा 11वा. फुला इतकीच मोहक दिसते कमळाची कळी. फुला इतकीच मोहक दिसते कमळाची कळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. शेवटचा उखाणा, उखाणा नंबर 12. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. राव आहेत माझे जीव की प्राण. राव आहेत माझा जीव की प्राण. राव आहेत माझा जीव की प्राण. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे आणि व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.